पुण्यातील daund तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेल्या कुसेगाव येथे चित्रपटसृष्टीतील संगीत क्षेत्रात गायक आणि संगीतकार म्हणून आपले नाव कमावण्यासाठी एक सव्वीस वर्षांचा युवक आत्मविश्वासाच्या जोरावर जिद्द बाळगून धडपड करत असून अत्यंत हलाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्याला गगनभरारी घेण्यास अडचण येत आहे. सूरज रमेश चव्हाण असे या होतकरू गायक आणि संगीतकाराचे नाव आहे.
कार तुला झोप लागली, सरला अंधार तरी भोग ह्यो सराना, घेई पदरात माऊली. डोळ्यामंदी आसवांचा पूर दाटला, विठ्ठला सांग कुठं शोधू र तुला, विठ्ठला सांग कुठं शोधू र तुला.
आई, वडील आणि पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असलेली एक बहीण यांचा सूरजला पूर्णपणे पाठिंबा आहे, पण पैशाअभावी ते हतबल झाले आहेत.
माझा मुलगा सूरज चव रमेश चव्हाण हा ह्याला म्हणजे लहानपणापासून संगीताचा भरपूर छंद आहे आणि त्याच्या त्या आणि त्याचं त्या ते छंद पण त्याचा जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. चांगले चांगले असे मस्त गाणे बिणे व्यवस्थित चांगले बोलतो, स्वतःचे रचतो, स्वतः संगीत पण संगीत पण देतो, त्या गाण्याला देतो. तर त्याला आमचा आमच्या घर घरचा भरपूर सपोर्ट आहे. पण काय होतं की जेणेकरून आमची परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्या आम्हाला आम्ही काय त्याला जास्त प पैशाच्या अभावानुसार आम्ही त्याला काही जास्त हे करू शकत नाही. पण त्याची जी जिद्द आहे त्या ती जिद्द त्या जिद्दीला आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. माझी मुलगी ललिता रमेश चव्हाण हिने डबल ग्रॅज्युएशन केले, पण आता सध्या ती पोलीस भरती कर करत आहे. तिला बी म्हणजे तिथं तिथे बी चांगलं भरपूर तिला टॅलेंट आहे. तिच्यासाठी पण जास्त काही आम्ही काही करू शकत नाही, का तर परिस्थिती भरपूर नाजूक असल्यामुळे आम्ही काय मजुरी करतो, त्याच्यामुळे मजुरी करताना आमचं काय म्हणजे मुलांकडं घरचं बघायचं का मुलांचं बघायचं ते ते जमतच नाही. त्याच्याकरता की आमचा भरपूर सपोर्ट आहे, पण फक्त पैसे आम्ही काहीच करू शकत नाही.
तर माझं नाव ललिता रमेश चव्हाण. अं, माझा भाऊ हा सूरज सूरज चव्हाण आहे. तो आता संगीतकार, गायक दोन्ही सगळी कामं करतो. तर अं, कामं करतो, पण आमची नाही का परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्याला आम्हाला आर्थिक सपोर्ट देता येत नाही. तरी पण त्याचं तो स्वतः तो त्याचं तो करतोय, तरी आम्ही त्याला मानसिक सपोर्ट चांगला देतोय. माझं पण स्वप्न म्हणजे पोलीस भरतीचं आहे. अं, आमची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्हाला वाटतं की नाही का स्ट्रगल करून थोडंसं आपल्या आईवडिलांना पण सुखी करणं, आपलं आयुष्य कुठेतरी सुधारलं पाहिजे, ह्या ह्याच्यासाठी आमचा दोघांचा पण स्ट्रगल चालू आहे.
हे मागू नको तू आधार, नको कुणाच उधार, माय बापाचा र हात गड्या तुझ्या शिरावर.
सूरजचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्याला जर दानशूर व्यक्तींकडून आर्थिक पाठबळ मिळाले तर नक्कीच संगीत क्षेत्राला सूरजच्या रूपाने एक अनमोल हिरा मिळेल हे नक्की.
ठेव मनगटात बळ गड्या सोसून या झळ, ठेव मनगटात बळ गड्या सोसून या झळ. चल फिकीर कशाची कर छातीची तू ढाल र, तू चाल रे, तू चाल रे, तू चाल रे गड्या चाल र, तू चाल रे, तू चाल रे, तू चाल रे गड्या चाल र.